नमस्कार, पुन्हा एकदा DK Production चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे आज रोजी आपल्या पाणीपुरी सेंटरवर. तर आपल्या या पाणीपुरी सेंटरवर तुम्ही मागं बघू शकता, हे रिठदचे वारकरी संप्रदायामधले एक वारकरी आले आणि त्यांना आपल्या DK Production panipuri सेंटरवर त्यांना पाणीपुरी खावीशी वाटली, तर ते आलेत आणि त्यांना खूप अशी व्यवस्थितरित्या आपण पाणीपुरी चारलेली आहेत. तर एकदा त्यांच्याच तोंडून आपण चवीचं काय सजेस्ट करतात एकदा बघू, ते काय म्हणतात, ते त्यांना कशी वाटली एकदा तेच. सर्वांना पहिले रामकृष्ण हरी. तुमचं नाव सांगा.
शुभम शंकर बोरकर.
कशी वाटली पाणीपुरी?
एकदम बढिया.
एकदम बढिया.
बढिया.
ओके. तुमचं नाव दादा?
अर्णव पांडुरंग बोरकर. अर्णव पांडुरंग बोरकर.
और अर्णव पांडुरंग बोरकर.
बोरकर.
बरं, तुम्हाला काय वाटते आपल्या पाणीपुरीच्या चवीत?
छान लागली.
छान लागली. बरं, ठीक आहे. दादा, तुमचं नाव सांगा.
कृष्णा सुनील बोरकर.
कृष्णा सुनील बोरकर. कितवीला तुम्ही?
आठवीला.
आठवीला का? म्हणजे रिठदमध्येच का?
हो.
बरं, आपल्या पाणीपुरीच्या विषयात काय म्हणसाल?
खूप छान.
एकदम अप्रतिम.
एकदम छान.
बरं, आमच्या तोंडून गोडवा तो चांगला नाही वाटेल, तुम्हीच तुमच्या शब्दात सांगू शकता. दादा, तुमचं नाव सांगा.
नैतिक गजानन बोरकर.
बोरकर, अच्छा. बरं, काय म्हणता पाणीपुरीच्या विषयात?
खूपच छान झाली पाणीपुरी.
आवडली? नेक्स्ट टाइम आले गावात तर नक्की या, व्हिजिट द्या आपल्या पाणीपुरीला. आपल्या चॅनलचं नाव काय? DK Production. तेवढंच आहे, बाकी काय नाही. हे पाणीपुरी सेंटर हे आपलं वेगळे. दादा, तुमचं सांगा नाव.
माझं नाव जगदीश सोपान बोरकर.
जगदीश सोपान बोरकर. म्हणजे सगळी जे कमिटी आहे ती बोरकर कंपनीच आहे असं म्हणता येईल, बरोबर? बरं, तुम्हाला पाणीपुरीच्या विषयात काय म्हणलं?
खूपच छान.
खूपच छान. Okay, thank you. तर मित्र, अशी ही आपली पाणीपुरी सेंटर आणि सर्वांनी खूप मजा घेतली या पाणीपुरीची, आनंद घेतला. तर कधी आले तर या आपल्या स्टॉलवर. हे बघा तुम्ही आपला स्टॉल, येऊ शकता आणि पाणीपुरीचा आस्वाद घेऊ शकता. तर चला, वारकरी संप्रदाय सर्वांना आपण पाणीपुरी चारलेली आहे. तर चला, आता आपल्या बिझनेसकडे वळूया. मी टाटा बाय बाय करतो. तुमची स्वतःची काळजी घ्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जायचं नाही. आपण एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत tata bye bye, take care.